नाटकांमध्ये कोरटकरी वृत्ती ज्या पद्धतीनं घुसली, विकृती ही तुम्हाला कथा कादंबऱ्या नाटकातून दिसणारच आहे. ही अशी ठेचली पाहिजे ना, परत मान सुद्धा आयुष्यात वर केली नाही पाहिजे. सुरुवात कोण करणार आहे ही विकृती ठेचण्यासाठी? ती समाजाने करायची आहे, कुणाच्या एकट्या व्यक्तीचं काम नाही. ह्या ज्या विकृतीच्या टोळ्या आहेत ह्यांना सत्तेपासून सगळ्यापासून बाजूला ठेवायचं असेल, आपली चांगली लोकं घडली पाहिजेत, आपली चांगली लोकं त्या व्यवस्थेत गेली पाहिजेत. बास, मला एवढंच म्हणायचं होतं. सगळीकडची विकृती ठेचणे हेच आपला अंतिम उद्देश असलं पाहिजे आणि ध्येय सुद्धा. कोरटकर कुणाची उत्पत्ती आहे, कसली विकृती आहे, आली ना महाराष्ट्रासमोर. कला वाणिज्य विज्ञान घ्या, कुठल्याही क्षेत्रात घ्या, कोरटकरी वृत्ती सगळीकडे आहे. आज हे धर्माच्या नावावर बापू कापू जे काही बुवाबाजी सुरू आहे जोरात, आसाराम सारखा माणूस किती विकृत असावा. इन्कम टॅक्सची रेड मार, ईडीची रेड मारा, जगणं मरणं मुश्किल करतात, हागणं मुतणं सुद्धा बंद करतात, त्या नेत्याचं वैफल्यग्रस्त अवस्थेत आणून टाकतात. आहे का नाही कोरटकरी वृत्ती? ठेचली पाहिजे का नाही? तरी पण आम्ही निर्लज्जासारखं त्यांच्याच हातात सत्ता देतो. राग येऊ द्या, मिरच्या झोमतील, खरं बोललं पाहिजे. कोरटकर ही विकृती आहे आणि कोरटकर ही विकृती समाजाच्या प्रत्येक घटकांमध्ये आहे. कोरटकर सारखी विकृती प्रशासनात आहे, कोरट सारखी विकृती राजकारणात आहे, कोरट सारखी विकृती नेत्यांमध्ये दडलेली आहे, कोरट सारखी विकृती साहित्यात आहे, कोरट सारखी विकृती संत साहित्यात सुद्धा घुसखोरी करत आहे. कोरट सारखी विकृती आज प्रत्येक क्षेत्रात जाणवते. पूर्वी खेकडे टांगडे टांगडे घालून पाडायचे, आता असल्या विकृत्या निर्माण करून सामाजिक चालढाल सुद्धा बदलण्याचं काम करतायत. या सगळ्या समाजाला नासवण्याचं काम ही कोरटकरी विकृती जर आपल्याला वेळी ठेचायची असेल, सामाजिक परिवर्तनाबरोबर वैचारिक परिवर्तन सुद्धा गरजेचं आहे. ते कोण करणार? वैचारिक परिवर्तनाची कास कोण धरणार? वैचारिक परिवर्तन झालं पाहिजे, कोण संघर्ष करणार? वैचारिक परिवर्तनाची सुरुवात कोणापासून सुरुवात करणार?
आज चित्रपटात कोरटकर वृत्ती ज्या पद्धतीनं घुसली, नाटकांमध्ये कोरटकरी वृत्ती ज्या पद्धतीनं घुसली, विकृती ही तुम्हाला कथा कादंबऱ्या नाटकातून दिसणारच आहे. ही अशी ठेचली पाहिजे ना, परत मान सुद्धा आयुष्यात वर केली नाही पाहिजे. सुरुवात कोण करणार आहे ही विकृती ठेचण्यासाठी? ती समाजाने करायची आहे, कुणाच्या एकट्या व्यक्तीचं काम नाही. आणि मित्रांनो, याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे आणि याच विषयावर मी बोलणार आहे. कोरटकर सारखी विकृती प्रत्येक क्षेत्रात आहे, ठेचणार कोण? म्हणून सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं नेहमी एक गोष्ट विसरती, आपण व्हिडिओ पाहता परंतु ते चॅनल सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तुम्ही आज पाहिलं, उद्या पाहिलंच पाहिजे, सोबत दिलीच पाहिजे. आणि आपल्याला एकत्र मिळून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रबोधनाचा महाजागर गाव खेड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत बरं बोलण्यापेक्षा खरं बोलून, ठणकावून बोलून आपण महाराष्ट्र एक संघ ठेवायचा आहे. त्यासाठी शिंदे बोलणार आहे, म्हणून शिंदे आपल्यासोबत चर्चा करतोय. मित्रांनो, आज साहित्य तुम्ही उघडण्याचा प्रयत्न करा. साहित्यामध्ये साहित्यिक म्हणून, इतिहासामध्ये इतिहास संशोधक म्हणून सगळी बामणी पिलावळ घुसलेली आहे. इतिहासामध्ये आत्ताच्या मागच्या 5-25 वर्षामध्ये इतका इतिहास कलुषित मांडलाय, एक कोरटकर नाही, हजारो कोरटकर दररोज इतिहास विकृत करण्याचं काम करतात, लक्षात ठेवा. तिथून तुम्ही थोडं चित्रपटामध्ये जा. आज धर्मांध वातावरण निर्माण करून मिशन काश्मीर पासून वेगळ्या वेगळ्या ज्या फाईल्स चित्रपट तयार केले जातात, हे फक्त धार्मिक विद्वेष पसरवण्यासाठीच आणि ठराविक लोकांच्याच माणसांना कामही मिळतात, ठराविक लोकांनाच कामं दिली सुद्धा जातात, ठराविकच चित्रपट त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांकडे प्रमोट करून प्रसिद्धीच्या झोतात आणून त्यांनाच मोठं केलं जातं. बाकीच्या आमच्या मराठा बहुजनांना नेहमी दाबलं जातं. अहो, चित्रपटात कसाबसा जरी तयार केला, स्क्रीन मिळू देत नाहीत. ही प्रशांत कोरटकरी वृत्ती चित्रपटात सुद्धा आहे, ती विकृती ठेचली पाहिजे, वाटत नाही तुम्हाला? थोडं आपण नाटक आणि सिरियल्स कडे जाऊया.
आजपर्यंतचा इतिहास आहे. कल्पना विस्तारातून, कलाकृतीच्या माध्यमातून, अभिनयाच्या जोरावर होत्याचं नव्हतं करून टाकायचं, खोट्याचं खरं सांगण्याचा प्रयत्न करायचा. राजसन्यास नावाचं नाटक त्या राम गणेश गडकऱ्यांनी तयार केलं. अख्खा एक राजा स्वराज्याचा दुसरे छत्रपती धाकलं धनी छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी राजांना किती बदनाम केलं याच नाटकांमध्ये. आहे का नाही कोरटकरी वृत्ती नाटकांमध्ये सुद्धा? आज तुम्ही राजसत्तेची चर्चा करताय, तुम्ही आम्ही राजकारणामध्ये ह्याचा पक्ष फोड, त्याचे आमदार पळव, ह्याची जिरव, त्याच्या मागे ईडी लाव, त्याच्या मागे सीबीआय लाव, उद्ध्वस्त कर, त्याच्या इन्कम टॅक्सची रेड मार, ईडीची रेड मारा, जगणं मरणं मुश्किल करतात, हागणं मुतणं सुद्धा बंद करतात, त्या नेत्याचं वैफल्यग्रस्त अवस्थेत आणून टाकतात. आहे का नाही कोरटकरी वृत्ती? ठेचली पाहिजे का नाही? तरी पण आम्ही निर्लज्जासारखं त्यांच्याच हातात सत्ता देतो. राग येऊ द्या, मिरच्या झोमतील, खरं बोललं पाहिजे. प्रशासनात काय दुसरी भानगड आहे? मग पोलीस प्रशासन असू द्या, महसूल असू द्या किंवा इतर वेगळे वेगळे डिपार्टमेंट असू द्या, ठराविक विचारधारेलाच प्रमाण मानून आपल्याच लोकांना जास्त कव्हर करून दुसऱ्यांना फक्त आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करायचं. एका बाजूला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चर्चा करायच्या, संविधानाच्या चर्चा करायच्या, दुसऱ्या बाजूला त्या माणसाचा गळाच घोटून टाकायचा, आवाज बंद करून टाकायचा, त्याला फ्रस्ट्रेशन आणायचं, त्रास द्यायचा. आहे का नाही कोरटकरी वृत्ती? ठेचली पाहिजे का नाही? न्यायव्यवस्थेमध्ये घ्या, जस्टिस लोहियापासून बरेच असे न्यायाधीश मंडळी कोर्टाच्या बाहेर येऊन, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या बाहेर येऊन सांगत होती, सांगितलं गेलंय की सरकारचा हस्तक्षेप वाढतोय, नेत्यांचा हस्तक्षेप वाढतोय, आम्हाला मुक्त काम करू द्या, प्रत्येक निकाल सोयीनं हे केला जातोय असं म्हणतात, कुजबूज आहे. आहे का नाही इथं कोरटकरी वृत्ती? धर्मव्यवस्थेची तरी काय भानगड आहे? धर्ममार्तंडांनी वर्णवर्चस्ववादी उतरंडी केल्या, शूद्राला खाली ठेवलं, वैश्याला वर, क्षत्रिय आणि वर the great. हे कुणी केले धंदे? कोरटकर कुणाची उत्पत्ती आहे? कसली विकृती आहे? आली ना महाराष्ट्रासमोर?
कला, वाणिज्य, विज्ञान घ्या, कुठल्याही क्षेत्रात घ्या, कोरटकरी वृत्ती सगळीकडे आहे. आज हे धर्माच्या नावावर बापू कापू जे काही बुवाबाजी सुरू आहे जोरात, आसाराम सारखा माणूस किती विकृत असावा, किती शोषण करतो महिलांचं, ही नाही का कोरटकरी वृत्ती? विकृती आहे. विकृती कुठल्याही माध्यमातून असते. कोरोना काळात जो व्हायरस होता कोविड-19, विकृतच आहे ना, त्याच्यापेक्षा कोरटकर डेंजर आहे, लक्षात घ्या. कोरोनापेक्षा कोरटकर डेंजर आहे, भयानक आहे, विसरायचं नाही मित्रांनो. मग ह्याला सगळ्याला पर्याय काय? चांगल्या विचाराचा अँटीव्हायरस मारायचा, समतावादी पुस्तकं वाचायची. आपले जे बहुजन महापुरुष आहेत, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, बुद्धांचं तत्वज्ञान हे समजून घेतलं पाहिजे, वाचलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीची चिकित्सा केली पाहिजे, चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं हे समजून घेतलं पाहिजे आणि जे आपल्याला पचेल, रुचेल आणि समाजाच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे तेच स्वीकारलं पाहिजे आणि तेच केलं पाहिजे. कुणाची तरी अडवून कुणाची तरी जिरवण्यापेक्षा कुणाला तरी सोबत घेऊन चांगलं काहीतरी करावं म्हणून मी आपल्यासमोर आलोय. आणि ह्या ज्या विकृतीच्या टोळ्या आहेत ह्यांना सत्तेपासून सगळ्यापासून बाजूला ठेवायचं असेल, आपली चांगली लोकं घडली पाहिजेत, आपली चांगली लोकं त्या व्यवस्थेत गेली पाहिजेत. बास, मला एवढंच म्हणायचं होतं. सगळीकडची विकृती ठेचणे हेच आपला अंतिम उद्देश असलं पाहिजे आणि ध्येय सुद्धा. पटतंय ना माझं म्हणणं? जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय. धन्यवाद.